अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, ही वेळ अशी आहे जेव्हा तुम्ही तुमच्या इच्छांना प्रगट करण्यासाठी जे काही प्रयत्न कराल ते सर्व काही यशाच्या फळाच्या रूपात तुम्हाला प्राप्त होतील. जर तुम्ही या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी भाग्याची लक्षणं देणारी ठरणार आहेत. म्हणून हा संदेश चुकूनही दुर्लक्षित करू नका, कारण दुर्लक्षित केल्यास तुम्ही तुमच्या आशीर्वादांना गमावू शकता. देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहे. मनातील भीती दूर होईल आणि तुम्ही संकटापासून दूर जाल. जर तुम्ही हे ऐकत असाल तर तुमची उपस्थिती दर्शवण्यासाठी माझे देवावर प्रेम आहे, माझे देवावर श्रद्धा भक्ती आहे असे टाईप करा. तुम्ही पाहाल तुमच्या जीवनातील संघर्ष संपताना दिसून येतील. काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडत होत्या, पण आता काही काळातच तुम्ही तुमच्यासाठी सुख आनंद एकत्रित करू शकाल. तुमच्या भाग्यात सुखाचा चमत्कार नाही झाला तर सांगा. देव म्हणतात, जर तुम्ही तुमच्या आयुष्याचे खूप काही असे वारंवार रडगाणे रडत असाल की मला हे नाही, मला ते नाही, पण तुम्ही त्या क्षणाला हे पाहत नसाल की देवाने तुम्हाला काय काय दिले आहे. जर तुमचे लक्ष त्यावर केंद्रित कराल तर तुमच्याजवळ आज काय आहे, किती आशीर्वाद आहेत, किती चमत्कार आहेत ते तुम्हाला लक्षात येईल. माझ्या प्रिय बाळा, मी तुला कधीही एकटा सोडू इच्छित नाही आणि तुला दुःखातही पाहू शकत नाही. म्हणूनच माझा हा दिव्य पवित्र तेजस्वी संदेश मी तुझ्यापर्यंत देऊन तुझ्या सर्व काही आशीर्वादांना पूर्ण करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझे आशीर्वाद वाढतील आणि तुम्ही तुमच्या इच्छांना पूर्ण कराल. तुम्ही जे काही स्वप्न पाहिले आहे ते पूर्ततेत परिवर्तित केल्या जाईल. तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत, चमत्कार घडणार आहे. निश्चिंत राहा, कारण देवाचे कार्य सुरू आहे. या क्षणाला जो कोणी लक्षपूर्वक देवाचा हा संदेश ऐकत असेल त्याच्या सर्व काही भयंकर चिंता देखील नष्ट करणारे आशीर्वाद घेऊन मी तुमच्यापर्यंत आलो आहे. तुम्ही ते भयानक, त्रासदायक आणि त्यातून सुटका प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात ते सर्व काही घडेल आणि तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्तीचा आज दिवस समजा, माना, कारण आज तुम्ही जे काही मागत आहात ते लगेचच मिळणार आहे. त्वरित पावणारा तुझा देव परमेश्वर भगवंत तुझ्यासाठी उभा आहे.
तू जर तुझ्या मनातील भीती नष्ट करू इच्छितोस तर हा संपूर्ण संदेश ऐक, कारण माझे आशीर्वाद तुला तारणार आहेत. देव म्हणतात, बाळा, आठवती वेळ तू काही दिवसांपूर्वी माझ्याकडे दुर्लक्ष केले होतेस, पण मी तुझा देव आहे, मी शक्तिशाली आहे, मी तुला आशीर्वादाने परिपूर्ण करण्यासाठी आलो आहे. तू जेव्हा मला मनापासून हाका मारल्या आहेत म्हणूनच मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. पण मध्यंतरी तू काही कारणांमुळे मला विसरला होतास. तुझ्या मनातील काहीतरी राग, द्वेष निर्माण झाला होता. त्या दुष्ट शक्तीने, त्या वाईट शक्तीने तुला माझ्यापासून दूर केले होते, पण तसे त्याला करता आले नाही, कारण तू पुन्हा माझे नाम जप सुरू केलेस आणि माझ्याकडे वळलास. म्हणूनच आज हा संदेश तुझ्यापर्यंत देत आहे. पुन्हा तुम्ही आनंदाने भरून उठाल आणि तुम्ही आनंदाने, आशीर्वादाने, चमत्काराने भरल्या जाल. मी तुमच्यापर्यंत हा संदेश देणे तुमच्या भाग्यात चमत्कार होणे एवढी मोठी गोष्ट आहे. बाळा, हे शेवटपर्यंत ऐकून घे. पुढील काही मिनिटे तू जर हे ऐकत राहिलास तर तुझ्या आयुष्यातील ते शक्तिशाली आशीर्वाद तू प्राप्त करशील. तुला असे वाटत आहे की तू खूप काही या काळात गमावले आहे, पण बाळा, ते तू गमावले नाही, तर आता तुला ते सर्व काही प्राप्त होईल. ज्या तुझ्या अशा कमतरतेच्या जागा आहेत जे तुला एकांतात वाटते की तू एकटा पडला आहेस, त्या ठिकाणी तू माझे सर्व काही आशीर्वाद प्राप्त करशील. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे असे तुला जाणवू लागेल. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभ घेऊन आलेला दिवस आहे. तू या दिवसाची खूप काही वाट पाहतोस आणि माझे व्रत ते सर्व काही करतोस, माझे नाम जप आणि पूर्ण मनाने करतोस, तेव्हा मीही तुझ्यापर्यंत आलो आहे. विसरून जा की मागील काळात तुम्ही काय त्रास सहन केले आहे, तुम्ही काय गमावले आहे, त्याहीपेक्षा तुमचा देव आज तुम्हाला दुप्पट देण्यासाठी आला आहे. विचार करणे थांबवा, ताण घेणे थांबवा, संघर्ष करणे थांबवा, कारण देव आता तुमची झोळी आनंदाने भरून देत आहे. जर तुम्हाला देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी हवे असतील तर आत्ताच होय मला देवाचे आशीर्वाद हवे आहेत असे टाईप करा. तुम्ही तुमच्या दैवी शक्तीने भरल्या जाणार आहात. तुमच्या मनातील भीती, ताण, तणाव आणि संघर्ष संपण्याच्या मार्गावर जात आहेत. कधीकधी तुम्हाला असे वाटते की तुम्ही एकटे आहात, हा संघर्ष संपणार की नाही आणि संपणार तर कधी संपेल? तर मी तुला आज त्याचे उत्तर देऊ इच्छितो. लवकरच तुम्ही एका आशीर्वादाने परिपूर्ण होत आहात. तुमची शक्ती वाढवल्या जात आहे. आर्थिक संपन्नता, विपुलता तुम्ही प्राप्त करत आहात. मनातली भीती निघून जाईल आणि तुम्ही आशीर्वादाने परिपूर्ण व्हाल. मला माहीत आहे की काही गोष्टी तुम्हाला आज कठीण वाटू शकतात, पण तशाच निरंतर गोष्टी चालणार नाहीत. त्यात खूप काही परिवर्तन घडणार आहे. मी तुमच्या समोर येणे आणि हा संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्यात तो मोठा चमत्कार होणे आहे. माझ्या प्रिय बाळा, मी तुझे अश्रू पाहिले आहेत आणि तुझा एकही अश्रू व्यर्थ गेलेला नाही. बंद दरवाजे उघडतील. मी तुझ्यासाठी कार्य करील आणि तुझ्या खूप काही रडक्या भाग्यात चमत्कार घडेल. जर तुम्ही खूप काही रडला आहात तर आता थांबा, आनंद येत आहे, कारण तो तुम्ही माझ्याकडे मागितला आहे. तुमच्यातील वाईट शक्ती, करणी बाधा, कितीही मोठी चिंता या चोवीस तासात नष्ट करणारे आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. जर तुझ्या मनातील ताणतणाव कमी होण्यासाठी तू प्रयत्न करत आहेस तर सर्व काही घडेल जे शुभ आहे, आनंददायक आहे आणि तुम्हाला त्या फसवणाऱ्या लोकांपासून दूर करणार आहे, कारण त्या लोकांनी तुमचा खूप काही गैरफायदा घेतला आहे. पण आता मात्र ते तुझ्यासोबत तसे वागू शकत नाहीत. त्यांनी जे काही केले आहे त्यामुळे आता देवही एक अशा गोष्टी तुम्हाला पुढे आणू इच्छितो की त्यांचे सर्व काही परिणाम संपून जातील. त्या वाईट गोष्टी, त्या वाईट घडलेल्या तुमच्या मनातील भीती नष्ट करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही या क्षणाला देखील प्राप्त करणार आहात. याच फोनवरून तुम्हाला आनंदाच्या बातमीचा फोन येणार आहे. तुझ्या जीवनातील ते सर्व काही विसरून जा जे त्रासदायक होते. कायमस्वरूपी तुम्हाला देवाचे आशीर्वाद आणि शक्यता वाढत आहेत. तुम्ही देवाचे प्रिय बाळ असाल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींनी तुमची इच्छा पूर्ण केली आहे का? जर असेल तर होय म्हणा, कारण देवाचे आशीर्वाद घेतल्यावर ते स्वीकार करणे, आशीर्वाद स्वीकार करणे हे महत्त्वाचे आहे आणि देवाला धन्यवाद करणे देखील महत्त्वाचे आहे. जर तुम्ही ते महत्त्वाचे आशीर्वाद स्वीकार केले आहे असे म्हणत असाल तर देव अधिक आशीर्वाद प्रदान करतील. आत्ताच लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी माऊली माझे कल्याण करा असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीने भरून देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.